अध्यक्ष महोदय, माझा सरळ एक प्रश्न आहे की असं आहे की हे उत्तर तर पहिलं इतकं गोलमाल आहे की हे मंत्री महोदय अजिबात अपेक्षा नव्हती की जो शेतकरी कुटुंबातला मंत्री महोदय असताना जे उत्तर आहे ते दिलासा देणारं बिलकुल नाही. मंत्री महोदय उत्तरामध्ये म्हणतात की खुली अर्थव्यवस्थेमध्ये दूध येतं. अध्यक्ष महोदय, खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये कांदा येत नाही का? तिथं का बरं तुम्ही निर्यात बंदी करता?
स्वतः थोरात साहेबांचा संघ आहे, त्यांनी एक चौतीस रुपये पस्तीस रुपये देण्याचा निर्णय जाहीर करावा ना. अन्य राज्याचे संघ ते आपोआप त्याच्या पाठीमागे तुमचं अनुकरण करतील.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष महोदय, सर मी सुरुवातीला सांगितलं की या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या दुधाच्या सध्याच्या स्थितीमध्ये त्यांच्या मागे उभं राहणं, त्यांना आवश्यक ते अनुदान देणं, दुधाच्या प्रति लिटर लिटरमध्ये काही वाढवून देणं अध्यक्ष महोदय, यासाठी आमची कमिटमेंट आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन मुद्दे उपस्थित झालेले. एक तर दुधाच्या दरामध्ये अनुदान स्वरूपात वाढ करून शेतकऱ्यांना मदत करणं आणि दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय जो आहे की अतिरिक्त जी दूध भुकटी भुकटी तयार झालेली आहे किंवा बटर निर्मिती झालेली आहे त्याची निर्यात करणं.
कामाला तिथे नाव
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी अगोदर सांगितलं की या बाबतीमध्ये शासन या बाबतीत निश्चितपणे लवकरात लवकर निर्णय करील की ज्यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान देण्यासंदर्भात जी मागणी आहे की त्यांना पाच रुपये सहा रुपये या संदर्भामध्ये काय अध्यक्ष महोदय काय निर्णय करायचा आम्ही करणार आहोत. नाही, मला वाटतं अध्यक्ष महोदय शक्यतो अधिवेशन संपण्यापूर्वी आपण हा निर्णय करू, परंतु मे बी अध्यक्ष महोदय एकूण जी आकडेवारी येते आम्ही गोळा करतोय आणि विशेष करून आपण जे म्हणता की बाहेरच्या राज्यांना दूध येतं ते काही दीड कोटी लिटरमध्ये अवघं फक्त तेरा लाख लिटर दूध येतं, तेरा ते चौदा लाख लिटर दूध येतं. याचं डिटेल हो, कारण काय महाराष्ट्र अध्यक्ष महोदय जे अमूल किंवा मदर डेअरी एनडीडीबी महाराष्ट्रातून दूध संकलित करतं ते राज्यामध्येच प्रक्रिया करतात ते बहुतांशी ठिकाणी. आणि अध्यक्ष महोदय, मग या कसं आहे की पूर्वी एम एम पी ओचे लायसन्स देण्याचे अधिकार होते ते काढून टाकण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, काही कायद्यामध्ये रितसर बदल करून दूध आणि दूध पदार्थाच्या पदार्थची तपासणी करण्याचे अधिकार मुळातच दुग्ध विकास दुग्ध विकास विभागाकडे नाही आहे. ते आता परवा माननीय मुख्यमंत्र्यांना आपण विनंती केली म्हणून त्या अधिकार आता दुग्ध विकास विभागाला द्यायचा निर्णय झाला. या संदर्भामध्ये म्हणजे आपल्या गुणवत्ता तपासता येईल, गुणवत्तेवर आधारित निर्णय गुणवत्तेच्या संदर्भात अध्यक्ष कार्यवाही करता येईल. जो चाऱ्याचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे याच्यामध्ये ह्या वर्षी तर आपण साधारण बारा कोटी अठरा लाख रुपये या चाऱ्या उत्पादनाकरता साधारण एकवीस हजार आठशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रामध्ये आपण शेतकऱ्यांना ते दिलंय. आणि आज आपल्याकडे अध्यक्ष महोदय अपेक्षित जे आम्ही धरलेलं आहे ते साधारण अकरा लाख मेट्रिक टन चारा उपलब्ध होईल. कारण आता मध्यंतरी दुष्काळाची स्थिती होती, चारा डेपो सुरू करावे लागतील, म्हणून प्राधान्यानं आपण चारा उत्पादनाकरता आपण लक्ष घातल्यामुळे आज चाऱ्याची अडचण नाही राहिली कुठे. मुद्दा फक्त अध्यक्ष महोदय एवढाच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये फक्त अनुदान दुधाच्या शेत दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासंदर्भात अध्यक्ष महोदय सरकार निश्चितपणे निर्णय करेल.
सन्मान्य सदस्य राहुल कुल, राहुल कुल. आता काकडे साहेब,
याच्या संदर्भामध्ये उत्तर देत आहेत, परंतु सगळ्यांची जी मागणी आहे की ज्याच्यामध्ये अनुदान किती दिलं जाईल याच्यामध्ये स्पष्टता येणं गरजेचं आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, त्यामुळं अनुदान किती दिलं जाईल आणि थेट ते दूध उत्पादकाच्या खात्यावर वर्ग केलं जाईल का याच्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहाची स्पष्टता आवश्यक आहे. तशी सगळ्यांची मागणी आहे, ते माननीय मंत्री महोदयांनी स्पष्ट करावं. दुसरं, याच्यामध्ये उत्तरात जे काही जिल्हा स्तरावर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जे काही समिती स्थापन झालेली आहे तिचं कामकाज अजून परिणामकारकपणे होणं आवश्यक आहे. खूप मोठ्या प्रमाणावर दुधात भेसळ तर आहेच, परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा गंभीर बाब जी आहे ती दुग्धजन्य पदार्थामध्ये त्याच्याही पेक्षा जास्त भेसळ आहे. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे या समितीला दूध आणि त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ याच्या संदर्भातले तपासण्या करण्याचे आदेश देणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
पण हे तीन तीन आहेत, कसं देणार? एक देणार कुणाला?
आणि माझा शेवटचा प्रश्न आहे की माननीय जयंत पाटील साहेबांनी महानंद आणि अमूलचा उल्लेख केला. गुजरातच्या बाबतीमध्ये बोललं जातं, त्यांनी त्यांची अमूल ही संस्था चांगली विकसित केली. आपण सगळ्यांनी मान्य करावं लागेल की महानंद ही आपण तेवढी चांगली विकसित करू शकलो नाही, मागे मी जाणार नाही, परंतु इथून पुढे त्या संदर्भातली पुनर्रचना करण्यासंदर्भामध्ये राज्य शासन काय निर्णय घेईल हे अपेक्षित आहे. आणि एक पॉइंट ऑफ प्रोसिजर, माननीय अध्यक्ष महोदय, परवा मला रात्री एक वाजता भाषण करावं लागलं. मराठा आरक्षणावर सगळ्यांना बोलायचं होतं, प्रस्तावावर बोलायचं होतं, एक वाजता वेळ आली. जर आपण फक्त सिनियर सदस्यच कोणत्याही प्रश्नामध्ये बोलणार असतील तर आम्हाला घरी जायला सांगा, आम्ही घरून अटेंड करू. त्या संदर्भामध्ये किमान आमची जिथं नावं आहेत तिथं आम्हाला प्राधान्य द्यावं, अशा प्रकारची नम्र विनंती करतो.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये जो सन्मान्य सदस्य राहुल कुल साहेबांनी मुद्दा मांडला, खरं हे तर आपल्या राज्याची शिखर संस्था म्हणून आपण महानंदाचा विकास, महानंदाला महानंदाची निर्मिती केली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महानंदाने आता या दूध हाताळण्याची क्षमता जर पंधरा वीस लाख लिटरपर्यंत जर नेली असते अध्यक्ष महोदय, तर ही स्थिती आली नसती. अनेक वर्षाच्या कार्यपद्धतीमध्ये आज महानंदाचे स्वतःचे सभासद आज महानंदाला दूध घालायला तयार नाही अध्यक्ष महोदय.
हा अध्यक्ष महोदय, आणि हा संचालक असतील, दूध संघ असतील अध्यक्ष महोदय, पण असं की आज पूर्णतः आज या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत दूध संकलनाच्या, ह्या शेतकरी अध्यक्ष महोदय त्यांना जी अपेक्षा होती आज महानंदाचं अस्तित्व टिकलं असतं तर मला वाटतं बऱ्याच प्रश्नाची उत्तर मिळाली असती. अनुदान देण्यापासनं, विक्री करण्यापासनं, कारण अन्य राज्यामध्ये सुद्धा दुधाची त्या ठिकाणी विक्री व्यवस्था करण्यासंदर्भामध्ये मग आपल्याला फार त्रास झाला नसता. अध्यक्ष महोदय, प्रत्येक संस्थेनं आपलं स्वतःचं ब्रँडिंग करायला सुरुवात केली, त्यामुळे राज्यस्तरावर एकच ब्रँड असावा हा जो अनेक वर्षाची कल्पना मांडली गेली अध्यक्ष महोदय, ती दुर्दैवानं महानंदाच्या रूपानं साकार होऊ शकली नाही आणि त्याचे परिणाम आपण अध्यक्ष महोदय आज पाहतो. नंबर एक, अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो दुधाच्या भेसळ रोखण्याकरता आपण जो निर्णय केला त्यामध्ये अपर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती केली, अपर पोलीस अधीक्षक त्यामध्ये दिलेत, कारण एवढे जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय दोन आणि तीन अधिकारी होते, त्यांना मदत व्हावी, परंतु सन्मान्य कुलसाहेब म्हटल्याप्रमाणे ती व्यवस्था अधिक प्रभावीपणे काम करेल जिल्हा पातळीवर. आता जो नवीन आता सरकारने जो निर्णय केला आहे या संदर्भातले अधिकारच दुग्ध विकास विभागाकडे देण्याच्या संदर्भात, त्यामुळं निश्चितपणे दुधाची भेसळ रोखणं हे सगळ्यात मोठं आव्हान आजच्या काळामध्ये आहे. तर त्या भेसळ रोखण्यामध्ये अध्यक्ष महोदय निश्चितपणे मदत होईल. आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी म्हटल्याप्रमाणे जी काही सभासदांची सन्मान्य सदस्यांच्या भावना आहेत ते लक्षात घेता अध्यक्ष महोदय अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीमध्ये निर्णय करण्यात येतो. पुढे घ्या.
राजेश टोपे साहेब, टोपे नाही, टो- टोपे साहेब मग
या निमित्ताने मंत्री महोदयांनी जरी आश्वासित केलं असेल अध्यक्ष महोदय की अधिवेशन संपण्यापूर्वी त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल, परंतु अध्यक्ष महोदय मला या निमित्ताने सांगायचं की अध्यक्ष महोदय आपल्या माजी स्पीकर हरिभाऊ बागडेंनी सांगितलं की साधारण सात रुपये ते दहा रुपयापर्यंतचा अध्यक्ष महोदय आज त्या ठिकाणी डिफरन्स आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय अनुदान किती रुपये मिळणार हे या लक्षवेधीकडे अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या दूध उत्पादक लोकांचं लक्ष लागलेलं आहे की किती रुपये मिळणार.
तुम्ही आता बोललेत ना साहेब, तुम्ही आता बोललेत ना. पॉइंटेड
अध्यक्ष महोदय त्याचा सुतोवाच आज मंत्री महोदयांनी निश्चित प्रकारे करावा. अध्यक्ष महोदय नंबर दोन, अध्यक्ष महोदय मी मराठवाडा भागातून येतो आणि मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारनी शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या दुष्काळ जाहीर केल्यामुळे अध्यक्ष महोदय पाणी नाहीये, प्यायला पाणी नाहीये, जनावरांना चारा नाहीये आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय जनावरांच्या छावण्या सुरू करणं ही मराठवाड्याची खूप महत्वाची गरज असते अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे मराठवाड्यामध्ये ह्या छावण्या सुरू केल करण्याच्यासाठी तातडीनं कारवाई केली जाणार का? आणि अध्यक्ष महोदय एक असा अधिवेशन नाही की ज्यामध्ये भावाच्या संदर्भातला त्या ठिकाणी बोलणं होत नाही आणि त्यामुळे मंत्री महोदय या संदर्भात जसं सांगितलं की अध्यक्ष महोदय तेच मी विचारतोय की भाव स्थिर ठेवण्यासाठी अध्यक्ष महोदय कायदा किंवा अध्यक्ष महोदय स्पष्ट धोरण असं अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय या ठिकाणी आणतील का?
पॉइंटेड पॉइंटेड घ्या, पॉइंटेड घ्या, चला मंत्री महोदय,
महानंदला ज्या पद्धतीनं एक स्थैर्य निर्माण करण्याचं गरज असेल, मोठी आर्थिक फंडिंग करून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी स्थैर्य निर्माण करतील का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे सरकारची जर भूमिका स्पष्ट आहे की शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये मदत करण्याची अध्यक्ष महोदय भूमिका सरकारची, मी आता त्या संदर्भात अध्यक्ष महोदय बोललो आहे. हे अध्यक्ष महोदय, यामध्ये फक्त रक्कम किती द्यावी, काय द्यावी या संदर्भामध्ये अंतिमचा निर्णय मी म्हटल्याप्रमाणे अधिवेशन होण्यापूर्वी आपण करू अध्यक्ष महोदय. कारण शेवटी किती रक्कम द्यायची, पुन्हा त्याच्यामध्ये मतमतांतर आहेत, ज्या दोन्ही बाजू सन्मान्य सदस्यांची भावना एकच आहे आणि ती शासनाची भूमिका आहे अध्यक्ष महोदय. खरं मग सन्मान्य सदस्य राजेश टोपे साहेब म्हटले त्याप्रमाणे मी कार तुम्ही आता कारखानदारी साखर कारखानदारीमध्ये काम करतो, आपण F R P S M P आपण देतोय, साखरेचे भाव आपल्या हातात नाही आहे, साखरेचे भाव नियंत्रित आपण करू शकत नाही, तरी आपण तोटे सहन करून शेवटी आपल्याला ते भाव द्यावाच लागतात एस एम पी एफ आर पीच्या प्रमाणात, ही आपली भूमिका आहे. मग आता जे दूध संस्था चालवतात खाजगी किंवा सहकारी, त्यांनी सुद्धा ज्यावेळी फ्लश क्लीन सीझन असतो नफा मिळवतात, तो काही पास होत नाही कंझ्युमरला किंवा उत्पादकाला. माझी अपेक्षा अशी की आज शासन निर्णय करायला तयार आहे किती रुपयामध्ये किती भाव शेतकऱ्याला दिला पाहिजे, आणि ती सक्ती जर आम्ही संघांवर आणि खाजगी संस्थेवर केली तर मग मात्र तुम्हाला वाईट वाटू देऊ नका. म्हणून माझी अपेक्षा अध्यक्ष महोदय अशी अपेक्षा आहे की हे आम्ही जे निर्णय करतो अतिशय विचारपूर्वक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय करण्याची भूमिका शासनाची आहे. नाहीतर शेवटी शासनाला उद्या निर्देश करता आले असते आपल्याला, पण ते व्यावहारिकदृष्ट्या आपल्याला सगळ्या बाजू पाहाव्या लागतील.
चला पॉइंटेड उत्तर द्या.
नाही, चारा छावण्याची आवश्यकता नाही अध्यक्ष महोदय, आपण पाहिजे तेवढा चारा उपलब्ध करून देण्याची शासनाची तयारी आहे आणि चारा डेपोच्या माध्यमातून आपण ते शेतकऱ्याला तो चारा उपलब्ध करून देण्याची आमची भूमिका आहे.
ना चला लक्षवेधी क्रमांक सहा. हे बघा, हे बघा, हे बघा, ऐका माझं, हे बघा, ऐका ऐका, हे बघा, आज एकोणीस लक्षवेधी दाखवलेले आहे आणि आज रिप्लाय सुद्धा आहे. मला सांगा या लक्षवेधीवर आता जवळपास काय, कशामुळे कशामुळे आपण एकदा बोललेत ना साहेब, साहेब एकदा बोलले आपण या याच्यावरती, आपण त्याच्यावरती बोललेत ना आपण. पण साहेब आता बराच वेळ झालेला आहे या लक्षवेधीवर, बराच वेळ झालेला, पुढे चाललो.
काय? चला बोला बोला, थोडक्यात म्हणा. नाही नाही काय मला सांगा ना किती, मला एक सांगा, एकूण
अध्यक्ष महोदय, मी पहिल्यापासून हात वर करतोय. मी जरी पॉइंट ऑफ ऑर्डर केला तर ते सिनियर सदस्यांना सन्मान दिला पाहिजे याकरता केला होता. अध्यक्ष महोदय, माझा सरळ एक प्रश्न आहे की असं आहे की हे उत्तर तर पहिलं इतकं गोलमाल आहे की हे मंत्री महोदय अजिबात अपेक्षा नव्हती की जो शेतकरी कुटुंबातला मंत्री महोदय असताना जे उत्तर आहे ते दिलासा देणारं बिलकुल नाही. अध्यक्ष महोदय, बिलकुल दिलासा देणारं नाही ही वस्तुस्थिती. अध्यक्ष महोदय, आपण असं म्हणताय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तरामध्ये म्हणतात की खुली अर्थव्यवस्थेमध्ये दूध येतं. अध्यक्ष महोदय, खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये कांदा येत नाही का? तिथं का बरं तुम्ही निर्यात बंदी करता? याचा अर्थ असा नाहीये तुम्हाला मदत करावं लागतात कधी कधी. काय आतापर्यंत केलेलं आहे. आता कोरोनाच्या कालखंडात आपण दुधाच्या याच्यात मदत केली नाही का? दूध खरेदी केलं आपण आणि दिलासा दिला. देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे सतरा अठरा साली. मदत ही करावंच लागत असते. आणि अध्यक्ष महोदय, हे उत्तर असं आहे की ज्याच्यातून काही निष्पन्न होत नाही, इतकं गोलमाल उत्तर आपण दिलं. अध्यक्ष महोदय, अपेक्षा आमची आहे एक तर पावडर करता तुम्ही निर्यात करण्याकरता मदत केली पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे माननीय जयंतरावांनी मांडलेला की ते सहा रुपये दिलासा त्याला दिला, फार कायम द्यावं लागतं असं नाही, दोन महिने दोन तीन महिन्याचा विषय असतो ते तरी केलं पाहिजे.
नाही कशाबद्दल कशा प्रश्न,
किंवा आपण जे जादा दूध आहे, जेवढं अपेक्षेपेक्षा जादा दूध आहे महानंद मार्फत ती खरेदी करा तुम्ही, आणि ते जादा जे वर जादा झालेलं दूध ते ते काढलं तरी लेवल जी स्थिती जर आली तर पुन्हा भाव वाढू शकतात. परंतु चौतीस रुपयापर्यंत भाव नेऊन पोहोचवणं ही आजची गरज आहे त्या दूध उत्पादकाची. त्याला बिलकुल दूध धंदा परवडत नाही अशा प्रकारची परिस्थिती.
चला
आपण तसा दिलासा देणार काय?
थोड बस थोडक्यात पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात यांच्या भावना मी समजू शकतो. अध्यक्ष महोदय, मी हे याच्यामध्ये खुल्या अर्थव्यवस्था वगैरे याचा उल्लेख तर मी कधी केला नाही, पण अध्यक्ष महोदय मी अतिशय स्पष्ट सांगितलंय, नाही अध्यक्ष महोदय मी अतिशय स्पष्ट सांगितलंय, अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भात शेतकऱ्यांना मदत करण्याच्या बाबतीमधलं धोरण सरकार जाहीर करील.
थांब दोन मिनिट थांब.
त्यामुळे सरकारची बांधिलकी नाही असा अध्यक्ष महोदय जो आरोप आहे तो पूर्ण चुकीचा आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे यापूर्वी मदत केली, माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मदत झाली, नानाच त्या समितीवर होते त्यावेळी अध्यक्ष महोदय, आणि ती भूमिका आजही शासनाची आहे. पण मी जो अध्यक्ष महोदय मुद्दा सांगत होतो की आज सन्मान्य सदस्यांच्याकडे जे दूध संघ आहेत, खाजगी असतील सहकारी असतील, स्वतः थोरात साहेबांचा संघ आहे, त्यांनी एक चौतीस रुपये पस्तीस रुपये देण्याचा निर्णय जाहीर करावा ना. अन्य राज्याचे संघ ते आपोआप त्याच्या पाठीमागे तुमचं अनुकरण करतील. जसं अध्यक्ष महोदय सहकारी कारखान्यासंदर्भात आज माझ्या कारखान्यात आज तीन हजार रुपये भाव जाहीर केला. आमची एफ आर पी किती अध्यक्ष महोदय? पंचवीसशे रुपये. काय तोटा व्हायचा होईल, पण आम्ही काही शासनाकडे मागा मागायला आलो नाही. शासन काय द्यायचं ते. मला वाटतं दूध संघाने, मी आम्ही शासन आज आदेश काढतो की सगळ्या दूध संघांनी आणि खाजगी संस्थेनी शेतकऱ्याला चौतीस रुपये दर दिला पाहिजे, अन्यथा अध्यक्ष महोदय आम्ही त्या सगळ्या संस्थेवर कारवाई करू. अध्यक्ष महोदय आणि दुसरा अध्यक्ष महोदय, जी काही शास सरकारला मदत शेतकऱ्यांना करायची आहे ती थेट शेतकऱ्यांना मी करण्याची आमची भूमिका आहे.
चला
अधिवेशन संपण्यापूर्वी अध्यक्ष महोदय आम्ही ती कार्यवाही करू.
बघा, मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. बघा बघा ऐकून घ्या. आणि अर्ध्या तासापेक्षा अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ सदर लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता आपण इथून पुढे जाणार आहोत.